पुन्हा भाजपच्या वाटचालीचा काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललेले, तूर्तास हा शब्द वापरलेला. एकंदरीत ते आले तर
बघा, मी सातत्याने ह्या संदर्भात एवढंच सांगते आहे की जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्याच्यावर काही बोलून उपयोग नाही. कारण की तीन चार दिवस आधी आपणच बघितलं असेल की मीडियाच्या माध्यमातूनच दाखवलं गेलं की आता दोन वाजता प्रवेश आहे, चार वाजता प्रवेश आहे, पण तसं काही घडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण वेट अँड वॉचची भूमिका ठेवा, आम्ही पण वेट अँड वॉचची भूमिका ठेवतो.
पण एका इंग्रजी इंग्रजी दैनिकामध्ये त्यांचा प्रवेश झाल्याची बातम्या आलेल्या आहे.
आता प्रवेश झाला असतं का मग आता काय राष्ट्रवादीचा प्रचार केला असता का त्यांनी?
प्रचार कुठे करतायत ते अजून?
आपण काही ना काही तर कार्यकर्ते गेले असते भेटायला किंवा ते कुठे आले असते, काही ना काही तर दिसलंच असतं की नाही.
ते प्रचार करत नाही म्हणूनच संभ्रमाची अवस्था आहे नेमकी.
रक्षाताई, एक प्रश्न, एक मिनिट.
एक एक मिनिट.
रक्षाताई, एक प्रश्न आहे. अं, भाऊ स्वतः एकदा खासदारकी मला मिळावी किंवा मी एकदा खासदार व्हावा असं स्वतः भाऊंची पण एकदा इच्छा आहे. जर भाऊंनी आता प्रवेश केला भाजपात तर भाऊ स्वतः खासदारकी लढवू शकतात राव रावेरमधून?
बघा, मी एवढी मोठी नेता नाही आहे की त्या संदर्भातलं मी उत्तर देऊ शकते. नक्कीच ते पक्ष श्रेष्ठी जे निर्णय घेत असतात त्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्ते काम करत असतो. आणि जसं जर तरचा विषय आज बोलून उपयोग नाही आहे, शेवटी पक्ष जे आदेश देईल त्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे.
कारण काय ताई, त्यांचा एक तर उमेदवार घोषित होत नाही, दुसरीकडे नाथा प्रचार करताना दिसत नाही, कुठेतरी हा संभ्रम आहे. त्याच्यामुळे नेमके प्रतीक्षा आहे की कार्यकर्ते.
मग चांगलं आहे ना, तुम्हाला तेवढ्या बातम्या द्यायला भेटताय.
जे रक्षाताई की.
<laughs>